आज संपूर्ण देशात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असताना अंबरनाथ नगरपालिकेतून एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशीच भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेची आणि राजमुद्रेची अवहेलना झाल्याचा आरोप संभाजी ब्रिगेड अंबरनाथच्या वतीने करण्यात आला असून या प्रकरणामुळे शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. संभाजी ब्रिगेडने थेट अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड आणि शहर अभियंता राजेश तडवी यांच्यावर संविधानाचा जाणीवपूर्वक अवमान केल्याचा आरोप केला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ नगरपालिका प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या अधिकृत कार्यक्रमात संविधानाचा अपेक्षित सन्मान राखण्यात आला नाही, असा आरोप करण्यात येत आहे. कार्यक्रमस्थळी संविधानाची प्रस्तावना आणि सत्यमेव जयते असलेली राजमुद्रा अर्धवट अवस्थेत, रंगकाम अपूर्ण आणि योग्यरित्या झाकण्यात न आल्याने थेट संविधानाच्या प्रतिष्ठेला धक्का बसल्याचे संभाजी ब्रिगेडचे म्हणणे आहे. राष्ट्रीय सणाच्या दिवशी अशा स्वरूपात संविधानाची प्रतिमा जनतेसमोर ठेवणे हे केवळ निष्काळजीपणाचे नव्हे, तर संविधानाच्या सन्मानाशी खेळणारे कृत्य असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना संभाजी ब्रिगेड अंबरनाथचे शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संविधानाची आणि राजमुद्रेची अवहेलना होणे हे अत्यंत गंभीर आणि निंदनीय कृत्य आहे. ही साधी चूक नसून जाणीवपूर्वक केलेली कृती आहे. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांची बडतर्फी करण्यात यावी, अन्यथा या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयात धाव घेतली जाईल, असा ठाम इशाराही त्यांनी दिला आहे. या प्रकरणावर PV न्यूजशी बोलताना अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की संविधान प्रस्तावनेचे आणि सत्यमेव जयतेचे रंगकाम अपूर्ण असल्यामुळे उद्घाटन करण्यात आले नाही. तर शहर अभियंता राजेश तडवी यांनी सांगितले की सदर काम सुरू असून रात्री उशिरापर्यंत काम चालू होते, मात्र कामगारांकडून ते पूर्णपणे व्यवस्थित झाकले गेले नाही. काही कर्मचाऱ्यांना पाठवण्यात आले असून झाकण्याचे काम सुरू आहे. उगाच झाकायचं आणि पुन्हा कामासाठी उघडायचं योग्य नाही, असं उत्तर त्यांनी दिलं. मात्र प्रशासनाकडून देण्यात आलेली ही उत्तरे म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकवण्याचा आणि या गंभीर प्रकरणाची तीव्रता जाणीवपूर्वक कमी लेखण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात येत आहे. जर संविधानाची प्रस्तावना आणि राजमुद्रेचे काम अर्धवट अवस्थेतच होते, तर ते प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पूर्णपणे झाकण्यात का आले नाही, हा अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे.
राष्ट्रीय सणाच्या दिवशी अर्धवट, उघड्यावर आणि असन्मानित अवस्थेत भारताच्या संविधानाची प्रतिमा जनतेसमोर ठेवण्याची परवानगी नेमकी कोणी दिली, याचे स्पष्ट उत्तर प्रशासनाने द्यावे, अशी ठाम मागणी केली जात आहे. प्रजासत्ताक दिनासारख्या पवित्र आणि राष्ट्रीय अभिमानाच्या दिवशी अशा स्वरूपाची बेजबाबदार वागणूक ही केवळ निष्काळजीपणाची बाब नसून ती संविधानाच्या सन्मानाशी थेट खेळ करणारी आहे, असा संतप्त आरोप नागरिकांकडून होत आहे. काम सुरू होते हे कारण पुढे करून संविधानाच्या अवहेलनेवर पांघरून घालण्याचा हा प्रयत्न असून प्रशासनाने या प्रकरणात स्पष्ट जबाबदारी स्वीकारण्याऐवजी केवळ खुलासे देऊन सुटका करून घेण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही होत आहे.
आज भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारतीय संविधान लागू झालं आणि त्याच अनुषंगाने दरवर्षी सव्वीस जानेवारीला भारताचे संविधानानुसार अ, संविधानानुसार हे सर्व कार्यक्रम आयोजित केले जातात. परंतु अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रांगणात तुम्ही बघत असाल, भारताची जी प्रा संविधानाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनाची या लोकांनी जाणीवपूर्वक विटंबना केलेली आहे. दुसरी गोष्ट, जो राजमुद्रा आहे, उजव्या बाजूला तुम्ही जर बघाल तर या बाजूला अंबरनाथ नगरपालिका दर्शनी भागामध्ये जी राजमुद्रा आहे तिला सुद्धा प्लास्टिक सा प्लास्टिकमध्ये झाकून ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडला माझ्या मागच्या बाजूला तुम्ही जी प- भारताच्या संविधानाची प्रस्तावना आहे त्याची विटंबना यांनी जाणीवपूर्वक केलेली आहे, असा माझा त्यांच्यावरती आरोप आहे. या विरोधामध्ये मी माननीय उच्च न्यायालयामध्ये तक्रार दाखल करणार आहे. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड व इथले सिटी इंजिनियर राजेश तडवी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करून यांना बडतर्फ करण्याची संभाजी ब्रिगेडची मागणी असणार आहे.